गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पेन्शनच्या मागणीसह अन्य प्रलंबित मागण्यांच्या सोडवणुकीकडे राज्य शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. राज्य शासनाने मागील संपात दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळे संप करण्याशिवाय तरणोपाय नाही अशी भूमिका घेत राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक माननीय विश्वास काटकर यांनी घेतली असून एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर राज्यातील सतरा लाख कर्मचारी जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. याबाबत मुंबई येथे रविवारी अकरा ऑगस्ट रोजी समन्वय समितीच्या घटक संघटनांची सभा संपन्न झाली. या सभेला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीची आभासी सभा सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला राज्य नेते उदयराव शिंदे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य कार्याध्यक्ष सयाजीराव पाटील, राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, आनंदा कांदळकर, विलास कंटेकुरे, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, राज्य संपर्क प्रमुख किशनजी बिरादार, शिक्षक समितीच्या पेन्शन आघाडीचे प्रमुख प्रफुल्ल पुंडकर यांच्यासह राज्य कार्यकारिणी, विभाग कार्यकारिणी आणि जिल्हा शाखांचे अध्यक्ष, सरचिटणीस सहभागी झाले होते. या सभेत एकोणतीस ऑगस्ट पासूनच्या बेमुदत संपात विद्यार्थी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांच्या संबंधाने शिक्षक समिती सहभागी होत असल्याचे राज्याध्यक्ष श्री विजय कोंबे यांनी सांगितले. ऑगस्ट क्रांती दिनी नऊ ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने संपूर्ण राज्यात निवेदन प्रेषण आंदोलन केले. संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करणे, विद्यार्थी गणवेश योजना, शाळा इमारतींची दुरावस्था, अशैक्षणिक व ऑनलाईन कामे यासह जुनी पेन्शन योजना बहाल करणे, शिक्षण सेवक पद रद्द करणे, विषय पदवीधर शिक्षकांना भेदभाव न करता वेतन श्रेणी लागू करणे, प्राथमिक शिक्षकांना केंद्र सरकारप्रमाणे सरसकट निवड श्रेणी लावणे आदी मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना प्रत्येक जिल्ह्यात निवेदन देण्यात आले. पदवीधर व वरिष्ठ वेतन श्रेणी त्रुटी संबंधात माननीय मुकेश खुल्लर समितीसमोर शिक्षक समितीने दोन ऑगस्ट व पाच ऑगस्ट रोजी साक्ष दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभवडेकर, सचिन मदने, संतोष वारंग, राधानगरी तालुका शाखा अध्यक्ष विक्रम वागरे, जुन्नर तालुका शाखा अध्यक्ष राजेश दुर्गुडे उपस्थित होते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणित विज्ञान पदवीधर शिक्षक म्हणून दोन हजार एकोणीस मधील थेट नियुक्त शिक्षकांना शासनादेश असूनही वेतन श्रेणी लावण्यात येत नव्हती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या मार्गदर्शनात मागील चार वर्षांपासून पाठपुरावा सुरू होता. मागील महिन्यात साखळी उपोषण आंदोलन करण्यात आले. त्यानंतर ऐंशी शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लावण्यात आली. वेतन श्रेणीचा लाभ मिळालेल्या शिक्षकांनी कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथे शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा चार ऑगस्ट रोजी आयोजित केला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष काका कुडाळकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभवडेकर, सचिन मदने, जिल्हा शाखेचे अध्यक्ष विठ्ठल गवस, सिंधुदुर्ग पतपेढीचे अध्यक्ष नारायण नाईक, जिल्ह्याचे सरचिटणीस तुषार आरोसकर, ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत अनावकर, भाई चव्हाण, महिला आघाडीच्या अध्यक्षा ठाकूर मॅडम यांचा सन्मान गणित विज्ञान पदवीधर शिक्षक बांधवांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी राज्य शाखेचे अध्यक्ष विजय कोंबे यांनी शिक्षण सेवक योजना बंद करण्यात यावी आणि आंतरजिल्हा बदलीसाठीची संधी मिळण्यासाठी सातवा टप्पा सुरू करण्यात यावा, तसेच पवित्र पोर्टलने नियुक्त बांधवांना सुद्धा आंतरजिल्हा बदलीची संधी मिळावी यासाठी शिक्षक समिती पाठपुरावा करेल असे आश्वस्त केले. कार्यक्रमाचे आयोजन गणेश आजबे, सचिन ठाकरे, मारुती कुडुलकर आदींसह पंच्याहत्तर शिक्षकांनी केले होते. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका शाखेचे त्रैवार्षिक अधिवेशन मोहोळ येथे संपन्न झाले. अधिवेशनाचे उद्घाटन सोलापूर जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सोलापूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष सुरेश पवार होते. यावेळी जिल्हा शाखेचे माजी अध्यक्ष व मोहोळचे सुपुत्र अनिलजी कादे यांचा सेवानिवृत्तीपर सन्मान करण्यात आला. यावेळी राज्य उपाध्यक्ष राजन सावंत, पुणे विभागाचे माजी अध्यक्ष दयानंद कवडे, जिल्हा शाखेचे सरचिटणीस शरद रूपनवर, माजी सरचिटणीस अमोघ सिद्ध कोळी, राज्य पदाधिकारी डॉक्टर रंगनाथ काकडे, जिल्ह्याचे कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोहोळ तालुका कार्यकारिणीचे गठन करण्यात आले. अध्यक्ष चरण शेळके, सरचिटणीस सुधीर मोटे, जिल्हा उपाध्यक्ष धर्मराज चौरे, जिल्हा संघटक सुरेश पवार, शिक्षक नेते राजाराम सावंत, तालुका कार्याध्यक्ष सचिन शिंदे, तालुका उपाध्यक्ष शरद पवार, सहसचिव किरण पवार, तालुका कोषाध्यक्ष बाबा शेरखाने यांची निवड करण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुका शाखेचा मेळावा तीन ऑगस्ट रोजी कणकवली येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिल्हा शाखेचे सरचिटणीस तुषार आरोसकर तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ मार्गदर्शक भाई चव्हाण, तालुका शाखेचे टोनी मापसेकर, सरचिटणीस संतोष कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त शिक्षक व उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांचा कणकवली शाखेच्या वतीने सन्मान करण्यात आला.
ग्रामविकास विभागाचे उपसचिव सुभाष इंगळे आणि शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव तुषार महाजन यांच्याशी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती पदाधिकाऱ्यांनी राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या नेतृत्वात चर्चा केली. प्राथमिक शिक्षकांना चोवीस वर्षानंतर सरसकट वेतन श्रेणी देण्याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे विचाराधीन असल्याचे, तसेच विषय पदवीधर शिक्षकांना भेदभाव न करता पदवीधर वेतन श्रेणी देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे शालेय शिक्षण विभागाचे उपसचिव तुषार महाजन यांनी सांगितले. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे जिल्हा परिषदेचे कर्मचारी व शिक्षकांना सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी याबाबत ग्राम विकास विभागाने वित्त विभागाकडे प्रस्ताव सादर केला असल्याचे ग्रामविकास विभागाचे उपसचिव सुभाष इंगळे यांनी सांगितले. वर्धा जिल्ह्यात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या व सेवेत कायम झाल्यानंतरची डीसीपीएस कपात भविष्य निर्वाह निधीत वर्ग करण्याची एकशे पंच्याण्णव शिक्षकांची प्रकरणे नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालकांकडे प्रलंबित आहेत. याबाबत शिक्षक समितीच्या प्रतिनिधींनी मुंबई येथे अवर सचिव विशाल परमार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. नाशिक जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीची त्रैमासिक सभा जिल्हाध्यक्ष प्रकाशजी अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक नेते काळूजी बोरसे पाटील, राज्य कार्यकारिणी सदस्य केदूजी देशमाने, विभागीय अध्यक्ष सुनीलजी भामरे, जिल्हा नेते जीभाऊ बच्चाव, राज्य कार्यकारिणी सदस्य संजय पगार, माजी राज्य उपाध्यक्ष पांडुरंग कर्डिले, राज्य पदाधिकारी रवींद्र चव्हाणके, विभागीय सहसचिव प्रकाश सोनवणे आदी उपस्थित होते. वर्धा जिल्हा परिषदेच्या एकशे पंच्याण्णव शिक्षकांच्या डीसीपीएस रकमा भविष्य निर्वाह निधीमध्ये वर्ग करण्याकडे होणाऱ्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ सव्वीस ऑगस्ट रोजी वर्धा जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतचा नोटीस नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालकांना जिल्हा शाखेचे अध्यक्ष अजय बोबडे, सरचिटणीस श्रीकांत अहेरराव, जिल्हा कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, कोषाध्यक्ष विनीत आहाके आदींनी पाठवला आहे. रायगड जिल्ह्यात कार्यरत असलेल्या पाचशे अडुसष्ट विषय पदवीधर शिक्षकांना सरसकट पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी लागू करण्याचे आदेश आठ ऑगस्ट रोजी रायगडच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निर्गत केले आहेत. रायगड जिल्ह्यात सर्वच विषय पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी लागू झाली असल्याने राज्यातही सर्वच विषय पदवीधर शिक्षकांना भेदभाव न करता पदवीधर वेतन श्रेणी देण्यात यावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव I A Kundan madam आणि उपसचिव तुषार महाजन यांना पाठवले आहे. राज्य शाखेचे कार्यालयीन चिटणीस किशोर पाटील यांनी मुंबई येथे याबाबतचे निवेदन सादर केले. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.